मुदखेड शहरातील रेल्वे भुयारी मार्ग चालू होताच रेल्वे प्रशासनाने पूर्वीचे रेल्वे गेट बंद केले असून पुढील काळात नव्याने होत असलेल्या रेल्वे डबल ट्रॅक व विद्युतीकरण निजामाबाद ते मुदखेड मनमाडपर्यंतचे काम अंतिम टप्प्यात आले असून डबल ट्रॅकवर विद्युत रेल्वे गाड्यांमध्ये वाढ होत असल्याने शहरातील नागरिकांना पुढील काळात अडचण निर्माण होणार नाही. यासाठी हुतात्मा स्मारकपासून उड्डाण पूल करण्यात यावा. यासाठी 19 डिसेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या वतीने नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्याकडे लेखी स्वरूपात निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा सरचिटणीस राहुल चौदंते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष मोहम्मद बुराण, माजी तालुकाध्यक्ष हनुमंत नटुरे, जिल्हा उपाध्यक्ष सामाजिक न्याय विभाग संतोष दर्शनवाड, शेख मुखीद, दिलीप सरोदे, ज्ञानेश्वर गायकवाड, रामा गुंजकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, मी राहुल चौदंते, राष्ट्रवादी जिल्हा सरचिटणीस नांदेड. या अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटातर्फे मुदखेड शहरातील भुयारी पूल चालू झाल्याच्या नंतर मुदखेड येथील वाहतुकीसाठी मोठी अडचण निर्माण होत आहे आणि अडचण निर्माण होत असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी लक्षात घेऊन मुदखेड नगरपालिका यांच्याकडे मुदखेड शहरातील हुतात्मा स्मारक हा पूर्वीचा जे उड्डाणपुलाचा जे प्रस्ताव होता आणि त्या प्रस्ताव आणि ती फाईल पुन्हा चालू करून मुदखेड शहरातील जे तमाम जे चाकरमाने आहेत आणि इथले जे नागरिक आहेत त्यांना ये जाण्यासाठी सोपे व्हावे यासाठी हुतात्मा स्मारकाजवळील जे उड्डाण पूल आहे ते पुन्हा चालू करावं यासाठी मुदखेडचे मुख्याधिकारी यांना दादा गटाच्या तर्फे आज आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व कार्यकर्ते या येणाऱ्या आठवड्यामध्ये माननीय नामदार अजितदादा पवार यांच्याकडे जाऊन या संदर्भित जे उड्डाणपूल आहे त्या उड्डाणपुलासाठी दादाच्या मार्गदर्शनाखाली काय करता येईल, काय करता येईल आणि निधी कसा आणता येईल उड्डाणपुलासाठी ते आम्ही सर्व कार्यकर्ते येणाऱ्या 8 दिवसामध्ये दादाकडे जाऊन मागणी करत आहोत.